मंत्री सुरक्षा विमा योजना, सरकारकडून मिळणार 2 लाख रुपयापर्यंतचा आरोग्य विमा. जाणून घ्या ही योजना काय आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सरकारच्या सर्व योजनांची माहिती देत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपले सरकार हे नागरिकांची खूप काळजी घेत असतात. त्यांना लागणाऱ्या प्रत्येक अडीअडचणींना सरकार धावून येत असते. सरकार सामान्य नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना अंतर्गत नागरिकांची गरज लक्षात घेऊन प्रत्येक वयोगटातील नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना आणल्या जातात. आपल्या दररोजच्या आयुष्यामध्ये अनेक गोष्टींची गरज असते. भविष्याचा विचार करूनही आपण अनेक गोष्टी ठरवत असतो, परंतु यामध्ये विमा पॉलिसी खरेदी करणे खूप गरजेचे असते. आजकाल धकाधकीच्या आयुष्यात कधी काय होईल हे कोणालाही सांगता येत नाही. अशामुळे विमा पॉलिसी खरेदी करणे खूप गरजेचे असते. परंतु ही विमा पॉलिसी खरेदी करणे सगळ्यांना जमत नाही. अशातच आता केंद्र सरकारने एक विशेष योजना राबवली आहे, ज्यामधून सामान्य नागरिकांना विमा सुविधा पुरवली जाणार आहे. भारत सरकारने 2015मध्ये प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना ही योजना सुरू केली होती. हा एक अपघात विमा पॉलिसी आहे. सरकारच्या या पॉलिसीद्वारे जर अपघातात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला किंवा गंभीर दुखापत झाली तर त्यासाठी तुम्ही सरकारकडे क्लेम करू शकता आणि त्यातून तुम्हाला आर्थिक लाभ मिळेल. 18 ते 70 वर्षे वयोगटातील जे नागरिक आहेत त्यांना या योजनेमधून लाभ मिळणार आहे. या योजनेसाठी तुम्हाला केवळ 20 रुपये प्रीमियम दरवर्षी भरावा लागतो, जे तुमच्या खात्यातून ऑटो डेबिट केले जातात. सरकारच्या या योजनेअंतर्गत जर कुठल्याही दुर्घटनेत एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला किंवा पूर्णतः विकलांग झाला तर 2 लाखापर्यंत क्लेम मिळतो. तसेच या दुर्घटनेत काही प्रमाणात विकलांग झाला तर 1 लाख रुपयापर्यंतचा क्लेम सरकारमार्फत दिला जातो. तुम्ही अधिकृत वेबसाईटला भेट देऊन या योजनेसाठी अर्ज करू शकता. यासाठी तुम्हाला स्कीम फॉर्म डाउनलोड करावा लागेल. त्याचप्रमाणे त्यात सगळी योजना माहिती भरून तुमच्या जवळच्या बँकेत जाऊन तुम्हाला सगळ्या कागदपत्रासह हा फॉर्म सबमिट करावा लागेल आणि त्यानंतरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे.